सरांचं आज निधन झालं पक्षाला एक मोठी अशी धनी बसणार आहे सरांची सुद्धा पाहिजे तर महापुरापासून लोकसभा अध्यक्षापर्यंत सरांचं प्रकार साहजिकच अत्यंत दुर्दैवी घटना आहे आता तुम्ही जे विचारलं बरोबर आहे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते मनोहर जोशी लोकसभेचे अध्यक्ष होते मनोहर जोशी केंद्रीय मंत्री होते पण त्याहीपेक्षा ते एक सच्चा शिवसैनिक होते कोणत्याही पक्ष किंवा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात संकटाच्या काळामध्ये सुद्धा ते शिवसेना प्रमुखांसोबत राहिले शिवसेनेसोबत निष्ठेने राहिले एवढंच नव्हे तर ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांना अटक झाली होती मेळगाव कारवारच्या सीमा आंदोलनाच्या वेळेला तेव्हा शिवसेना प्रमुखांसोबत मनोहर जोशी आणि दत्ताजी साळवीसुद्धा होते एकूणच जीवाला जीव देणारे हे सगळे शिवसेनाप्रमुखांचे निष्ठावान शिवसैनिक हे आपल्यातून निघून जात आहेत हे फार मोठं एक दुर्दैव आहे आणि आज मी नेमका बुलढाणाला आहे मी आता निघालोच आहे मुंबईला लवकरात लवकर मी पोचण्याचा प्रयत्न करतो आहे पण पूर्ण शिवसेनेच्या वतीने शिवसेना परिवाराच्या वतीने आणि आहे ठाकरे था कुटुंबियांच्या वतीनं मनोहर जोशीजींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो कारण असे सगळे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते त्याही वेळेला होते आजही आहेत म्हणून शिवसेना ही प्रत्येक वेळेला संकटावरती मात करून पुन्हा उभारी घेऊन उभी राहते पक्षाच्या स्थापनेपासून बाळासाहेबांसोबत सर होते आणि आज पक्षाचं असा अशी घटना आहे पक्षाची की प पक्षामध्ये फुटी झाल्या त्याच्यानंतर देखील सर आपल्यासोबतच कायम होते मग ती उणी कुठेतरी भासेल का शिवसेनेला मी तुम्हाला म्हटलं ना की ही पहिली फळी मनोज ऋषी हे शिवसेना नेत्यामध पहिल्या फळीतले शिवसेना प्रमुखांचे सहकारी आणि त्या सगळ्यांपासून स्फूर्ती घेऊन आजसुद्धा तरुण शिवसैनिक हे काम करत आहेत आणि त्याचमुळे आपण बघतात की शिवसेनेवरती आत्तासुद्धा संपवण्याचा जरी प्रयत्न केला तरी शिवसेना संपत्ने उलट ती वाढते ह्याचं कारण ह्या सर्व तमाम नेत्यांनी जी आपल्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष शिवसेना रुजवण्यासाठी वेचली ती आता मुळं धरून पुन्हा शिवसेनेला उभारे देत आहे विकासाची दृष्टी होती त्यांच्याकडे एक जसं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असेल किंवा मग आता मला सगळ्या सगळ्या गोष्टी मी काही बोलू शकत नाही कारण साहजिकच आहे हा एक दुःखद क्षण आहे त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आता बोलणं मला पण अवघड होतंय आत्ता तरी मला लवकरात लवकर मुंबईला पोहोचणं आवश्यक आहे म्हणून मी आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून मुंबईकडे निघालो सबस्क्राइब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहतील